दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
नरेंद्र मोदी हे गुजरातमधील तेली समाजात जन्माला आले असे आपल्या सर्वांना मूर्ख बनवलं जात आहे. तेली जातीला भाजपने दोन हजार साली ओबीसीमध्ये समाविष्ट केलं, त्यामुळे मोदी हे जन्माने ओबीसी नाहीत, तरीही ते खोटं बोलून आपण जन्मजात ओबीसी असल्याचं सांगत आहे, असा हल्लाबोल राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रेदरम्यान केला. आता यावरून राजकीय वातावरण चांगलेच तापल्याचं दिसतंय. यामुळे भाजपा राहुल गांधी यांच्या विरोधात चांगलीच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. भारतीय जनता पक्षाने धुळे शहरातील झाशीची राणी पुतळ्याजवळ राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जातीबद्दल केलेल्या विधानानंतर निषेध व्यक्त करत राहुल गांधी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करून जोरदार आंदोलन केलंय. काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे सूडबुद्धीची भावना तसेच सततच्या पराभवामुळे असलेल्या नैराश्यामुळे राहुल गांधी नेहमीच अशी बाष्कळ विधाने करीत असतात. सर्वधर्म समभावाची बिरुदे मिरवणाऱ्या काँग्रेसच्या या नेत्याने आत्मपरीक्षण करावे व पंतप्रधानांची जाहीर माफी मागावी अशी मागणी भाजपने केली आहे.
आहे असे आदरणीय मोदी साहेबांबद्दल जातीवाचक बोलून या पप्पूने जो मोदी साहेबांचा अपमान केलेला आहे, त्याबद्दल आम्ही धुळे भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जन्माने ओबीसी नाहीत, त्यांचा जन्म ओबीसीमध्ये झाला नाही, ते गुजरातमधील तेली समाजात जन्माला आले. भाजपने दोन हजार साली या समाजाला ओबीसीचा दर्जा दिला असा दावा राहुल गांधी यांनी केला आणि आता त्यावरून चांगलेच राजकीय वातावरण तापल्याचे दिसून येत आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.